विकासशील बंधारा नसलेल्या किनारपट्टी भागाची धूप मोठ्या प्रमाणात होत आहे मुख्य रस्त्यासह लगतच्या घरांना मोठा धोका निर्माण झालाय याबाबत शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी आमदार निलेश राणे यांना फोनवरून संपर्क केल्यावर तळाशील ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी तातडीने स्वखर्चाने बंधारा बांधण्याची सूचना केली आहे याचा शुभारंभ शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत तळाशील ज्येष्ठ नागरिक जयहरी कोचरेकर यांच्या हस्ते करण्यात आलाय यावेळी तोंडवळी सरपंच नेहा तोंडवळकर आचरा सरपंच जेरॉन दीपक पाटकर माजी सरपंच संजय केळुसकर संजय तारी तसेच जयप्रकाश परुळेकर चंदू कदम अजित घाडी यांसह तळाशिल ग्रामस्थ उपस्थित होते एका बाजूला खाडी आणि दुसऱ्या बाजूला समुद्र असलेल्या तळाशील भागाला पौर्णिमेच्या उधाणापासून पासून बंधारण असलेल्या किनारपट्टी भागाची मोठ्या प्रमाणात धूप धूप होत होत आहे आहे समुद्र आणि मुख्य रस्त्यापर्यंतचे अंतर काही ठेपले अशीच राहिल्यास तळाशील भागाचे दोन भाग होण्याची स्थिती निर्माण झाली आहे याबाबत तळाशील ग्रामस्थांनी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांना माहिती देताच दत्ता सामंत यांनी आमदार निलेश राणे यांच्याशी संपर्क साधताच गांभीर्य ओळखून आमदार निलेश राणे यांनी तळाशील भागाच्या सुरक्षेसाठी तातडीने स्वखर्चाने बंधार उभारण्याच्या सूचना दत्ता सामंत यांना दिल्या आहेत त्यानुसार बुधवार पासून बंधारे उभारण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे याबाबत माहिती देत दत्ता सामंत गोंडवली तलावातील गावामध्ये पावसाचं चालू मोठ्या संख्येने समुद्राला उदात गुरु त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे आणि अशा परिस्थितीत तळासीलमधला जो तळासिलमध्ये जाण्याचा एकमेव मार्ग जो रस्ता आहे या रस्त्याच्या लागून समुद्र आहे आणि या समुद्र गेले चार पाच दिवस उधाणामुळे जवळजवळ दहा ते बारा मीटर जमीन समुद्राकिनारची हिरळी करून समुद्राने करण्याच्या रस्त्यापर्यंत येऊन पोचलेला आहे एका बाजूला खाडी एका बाजूला समुद्र अशा परिस्थितीत हा गाव सध्या भीतीच्या वातावरणामध्ये राहतो आहे उद्याच्या दोन तीन दिवसाच्या उमवशीच्या नंतर उधानापूर्वी तर रक्षण जर झालं असेल तर या गावाचा संपर्क तुटून जाईल आणि पूर्ण रस्ता खाडी ही दोन्ही एकाला एकामाकाला जोडून मोठ्या प्रमाणात या गावाचं नुकसान आणि हानी पत्त्याचा संभव आहे तळासीतील सर्व ग्रामस्थांनी माझ्याशी संपर्क साधला असता की सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार त्याचे अधिवेशन चालू असल्याने त्या अधिवेशनामध्ये होते अधिवेशन चालू असल्याने ते मुंबईला आहे मी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना ही परिस्थिती सांगितली त्यांनी ताबोटोब या तळातील गावाचं रक्षण करण्यासाठी मला त्यांनी स्वतः सांगितलं आदेश दिले की आपण कुठलाही विचार न करता आपल्या स्वकर्जातून आपण ते त्याचं संरक्षण केलं पाहिजे आणि गावाचा जो संपर्क आहे तो कुठ कशाही परिस्थिती तुटला कुठला ताता नये आणि या गावाचं संरक्षण झालं पाहिजे ही जबाबदारी आपली आहे आणि आपण ते आपण तातडीने करून घ्याव्या आणि त्याचाच एक भाग म्हणून आजपासून आम्ही या सोकरताने त्या ठिकाणी दगड आणून हवा प्रोटेक्शनचा जो बंधार आहे तो करण्याचा आम्ही आता प्रयत्न करतो आणि चालू काम आहे गळातील जिथे है। या ठिकाणी ग्रामस्थ आहेत त्यानंतर सन्मान्य आमदार निवडून आल्यानंतर सन्मान्य पालकमंत्री नितेंदी राणे या ठिकाणी पालकमंत्री झाल्यानंतर सन्मान राणे खासदार झाल्यानंतर जवळजवळ या तळातील गावामध्ये सातशे तीस मीटरचा बंधारा टेंडर झालेला आहे सातशे तीस कोटीचा सातशे तीस मीटरचा जवळजवळ सात साडेसात कोटीचा बंधारा या ठिकाणी सन्मानीने या ठिकाणी मंजूर केलेला आहे त्याचं टेंडर बंद झालेलं आहे त्याच्या पुढचा एक दीडशे मीटरचा भाग आहे तो सुद्धा मंजूर केलेला आहे असे जवळजवळ तळातील गावासाठी यावर्षी बारा कोटीपेक्षा जास्त निधी सन्मान्य आमदार असतील आमचे पालकमंत्री असतील आमचे खासदार असतील आणि महायुती सरकार असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेलं आहे परंतु आज जी तळातीलवर पर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती अत्यंत गंभीर आहे आणि हे स्वरूप बघून आम्ही सर्वांनीच या हे काम करत असताना तळातीरची सर्वच हे आमचे माजी सरपंच आहेत संजय तारे आहेत संजय केळकर आहेत आमचे सरपंच मॅडम आहेत आमचे माजी जिल्हा सदस्य शरोद फडणस गावातील ज्येष्ठ मंडळी तरी असेल गावातील पडोळीमध्ये ही सर्वच कालपासून दोन दिवस आमच्या बरोबर या ठिकाणी स्वतः पावसात गावाचं रक्षण करण्यासाठी सगळेजण या ठिकाणी काम सगळे हे प्रोटेक्शन ठिकाणी बंधारा करण्याचा प्रयत्न करतोय आणि भविष्यात हा बंधारा आम्ही येत्या दोन चार चार दिवसामध्ये पूर्ण करतो असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव डॉट कॉम